amravati शहरात अतिरिक्त पैसे कमविण्यासाठी अनेक कॅफे संचालकांनी प्रेमी युगलांसाठी विशेष बसण्याची व्यवस्था केल्याचे पोलिसांनी याआधी टाकलेल्या धाडीवरून स्पष्ट होत आहे. आता कॅफे तर नाही, मात्र फॅमिली रेस्टॉरंटच्या नावाखाली हॉटेल संचालकांनी हाच व्यवसाय सुरू केला अशी गुप्त माहिती मिळताच दामिनी पथकाने फरशी स्टॉप येथील वा रेस्टॉरंटवर छापा टाकून दोन युगलांना ताब्यात घेतले आहे. पालकांनी आपल्या मुलामुलींवर लक्ष द्यावे, आपली मुलगी कुठे जाते याच्यावर लक्ष द्यावे, असे दामिनी पथकाच्या पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राह्मणे यांनी पालकांना आवाहन केले आहे.
शहरात कॅफेवर अश्लील चाळे चालत असल्याच्या अनेक तक्रारी पोलिसांकडे प्राप्त झाल्या आहेत. यावर पोलिसांनी याआधी गाडगेनगर हद्दीतील अनेक कॅफेवर धडक कारवाई करून येथे मुलामुलींना ताब्यात घेतले होते. एक दिवसाआधी सुद्धा गाडगेनगर हद्दीतील दोन कॅफेवर धाड टाकून तेथून सहा तरुण तरुणींना ताब्यात घेतले होते. शहरात अनेक कॅफेवर फक्त बसण्याचे अतिरिक्त चार्जेस म्हणून कॅफे संचालक दोनशे पन्नास तीनशे रुपये तर कधी पाचशे रुपये वसूल करतात. तरुण तरुणींसाठी लहान लहान कॅबिनचे सुंदर बांधणी करून बसण्याची संधी देतात. अशा ठिकाणी अश्लील चाळे चालत असल्याने पोलिसांना धडक कारवाईचे आदेश पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी दिले आहेत. अशातच पुन्हा मिळालेल्या गुप्त माहितीवरनं पाच सप्टेंबरला दुपारी दामिनी पथकाने राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीतील एका रेस्टॉरंटवर छापा टाकून धडक कारवाई केली. मुलामुलींना राजापेठ पोलीस स्टेशन येथे नेऊन चौकशी करून पालकांना बोलावून त्यांच्या स्वाधीन करण्यात आले. पालकांनी आपल्या मुलामुलींवर लक्ष द्यावे असे आवाहन पोलीस निरीक्षक दीप्ती ब्राह्मण यांनी केलेत.
फरशी स्टॉपच्या एका फॅमिली रेस्टॉरंटवर आपण ही कारवाई केली आहे. कालही आपण कारवाया करतोय. रेस्टॉरंटमध्ये किंवा कॅफेजमध्ये हे मुलं मुली एकत्र येतात आणि अश्लील चाळे करत असतात. पोलीस वारंवार कारवाई करताय, पण मला असं वाटतं की पालकांनी सुद्धा याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपली मुलगी कुठे चालली, आपला मुलगा कुठे चालला, कॉलेजला तो पोहोचतोय का नाही, ट्युशन क्लासेसला तो पोहोचतोय का नाही, फोनवर मुली आणि मुलं किती वेळ कुणाशी बोलताय, त्याच्यावर थोडंसं पालकांनी सुद्धा वॉच ठेवायची गरज आहे. आणि अशा पद्धतीच्या घटनांना आपण तेव्हाच पायबंद करू शकू. समाज म्हणून जेव्हा आपण सर्वजण एकत्र काम करू तेव्हाच या गोष्टींना आपण पायबंद घालू शकतो, अन्यथा आपल्याला एकतर्फी आपण करू शकणार नाही.